मतदार यादीतील हरकती, दुबार नोंदी आणि मतदान केंद्राचं काम वेगानं पूर्ण करा, असे निर्देश पालिका आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी दिले आहेत.
पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सभागृहात सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं प्रभागनिहाय मतदार यादी, दुबार मतदारांची छाननी, मतदार केंद्र निश्चिती आणि कंट्रोल चार्ट तयार करण्याबाबत सविस्तर आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, सहाय्यक अभियंता रामचंद्र पेंटर, अधिकारी निकते संदीप भोसले तसंच सर्व उपतुकडी प्रमुख आणि तांत्रिक समन्वयक उपस्थित होते. दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली होती. मतदारांकडून तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत प्राप्त झालेल्या हरकती आणि सूचनांची एकूण संख्या पाचशे पंचावन्न असून त्या संबंधित कार्यवाहीचा आढावा बैठकीत घेण्यात आला. राज्य निवडणूक आयोगाकडून अंतिम मतदार यादीचा कंट्रोल चार्ट अचूकपणे आणि बिनचूक पूर्ण करण्याबाबत सतत सूचना प्राप्त होत असल्याचं आयुक्तांनी सांगितलं. कंट्रोल चार्टमध्ये अपलोड नंतर दुरुस्ती शक्य नसल्यानं प्रत्येक तुकडी प्रमुखांनी पूर्ण तपासणी करूनच माहिती अंतिम करावी असे स्पष्ट निर्देश देण्यात आले. त्रुटी आढळल्यास उपतुकडी प्रमुख स्वतः जबाबदार राहतील याची नोंद घेण्याची सूचना करण्यात आली. संभाव्य दुबार मतदारांबाबत एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सचिव राज्य निवडणूक आयोग यांनी स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी संभाव्य दुबार मतदारांची छाननी करण्याबाबत सविस्तर दिशानिर्देश जारी केले आहेत. या निर्देशाची प्रत अधिकारी आणि समन्वयकांना यापूर्वीच प्रदान करण्यात आली असून एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या बैठकीतही त्याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं आहे. राज्य निवडणूक आयोगाकडून सोलापूर महानगरपालिकेला प्रभागनिहाय संभाव्य दुबार मतदार यादी प्राप्त झाली असून प्रत्येक मतदाराचं स्थळ सर्वेक्षण करून योग्य ती कारवाई करावी असा आदेश आयुक्तांनी उपतुकडी प्रमुखांना दिला. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत प्रभागनिहाय मतदान केंद्राची अंतिम सूची निश्चित करणं आवश्यक आहे. अंतिम मतदार यादीच्या आधारे मतदारांना मतदान केंद्रांना जोडणं आणि वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत कंट्रोल चार्ट संगणक प्रणालीमध्ये नोंदवणं बंधनकारक आहे. तसंच सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मतदान केंद्रनिहाय मतदार यादी प्रसिद्ध करणं आवश्यक आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदान केंद्रनिहाय मतदारांची नोंदणी करावी असे निर्देश देण्यात आले. आयुक्तांनी निवडणुकीसंदर्भातील सर्व कामं निर्धारित वेळेत शिस्तबद्ध आणि त्रुटीविरहित पूर्ण करण्याचे निर्देश सर्व संबंधित अधिकाऱ्यांना दिले. मतदार यादीची अचूकता आणि मतदान केंद्रांची योग्य रचना ही निवडणूक प्रक्रियेतील अत्यंत महत्त्वाची पायरी असल्यानं कोणतीही ढिलाई होऊ नये, असंही ते म्हणाले.